बघा, बस गेली तिकडे. हा नाशिकला रस्ता जात आहे, नाशिक नाशिकला जात आहे. हे बघा तुम्ही, नाशिक मोखाडा नाशिक. बघा, इकडनं आले कधी. हा नाशिकला रस्ता जात आहे आणि हा जव्हार. हा कधी आले तर बघा, इकडं बाईक लावलेली आहे. मी मी आता जात आहे, बस स्टँडला जात आहे, बस स्टँडला जात आहे. तुम्ही बघा, इकडं कोणीच नाही आहे, दोनच कपल होते. आता मी जात आहे पुढे. तुम्ही या एकदा बघा, खूप छान आहे. इकडनं पण लोक येतात. हे बघा, हा रस्ता आहे, तिकडनं पण ते साईडनं पण येतात. आणि यो मेन गेट आहे हो. कधी आले तर इकडनं या, कधी आले तर इकडनं या. काजू वगैरे सगळं आहे, आंब्याचे झाडं बिडं सर्व आहे इकडे. पण आता काजू तर आता भाजत नाही. तर मी चाललोय खालती. तुम्हाला मेन गेट आहे तिकडचा आता सीन दाखवणार आहे मेन गेटचा. हॅलो गाईज, वेल हॅलो दोस्तो, नमस्कार. बघू शकता तुम्ही, मी आलेलो आहो शिल्पा माळला. तुम्हाला बघायला भेटेल आता. बघू शकता तुम्ही. आता मी पुढे जातोय, मी तुम्हाला दाखवतोय काय नजारा. बघा, इकडं वाडी आहे, हे आंब वगैरे लावलत. इकडं घरं आहेत, कोणी राहतं का नाही काय माहीत नाही. तुम्ही बघा, तुम्हाला आता पुढे घेऊन जातो मी. आणि हे बसायला पण बनवलेलं आहे मस्तपैकी. तुम्ही आले इकडं तर बसायला पण तुम्हाला आहे जागा. हे बघा, हा तुटलेला आहे, हा पण तुटलेला आहे, काही तुटलेला आहे. एक एक आहेत बसायला. लोक बोलतात का इथं शिवाजी एक दिवसासाठी थांबलेला होता असे बोलतात, पण काय मला पण काय माहिती नाही.
तुम्ही बघा, मी तुम्हाला वरती घेऊन जातोय आता. वरती कसं आहे बघू. इथला व्हिडिओ तर एक पण नाही आहे यूट्यूबला. हे बघा तुम्ही, कोणी पण नाही आहेत वाटतंय. चप्पल इथेच काढायला लागेल. कोणी आहे का नाही? कोणी नाही दिसत आहे. दोन लोक आहेत. बघा, कोणी नाही दिसत वाटतंय ते. हे बघा कसं. Hello my welcome to new blog. हे बघा, हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला सर्व काय दाखवत आहे मी. खूप छान नजारा आहे. माग बॅक साईडचा पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ऊन तर खूपच आहे, व्यवस्थित दिसत पण नाही आहे. बाकी बनवलाय तर मस्त छान. हे बघा पाणी, हे बघा ही कोणती नदी आहे, खूप पाणी आहे इथे. इकडं कोण येतं का नाही काय माहिती नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे लोक शेती करतात. ते तिकडे एक गाव आहे. इकडचा यूट्यूबला व्हिडिओच नाही आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळं मी तुम्हाला जास्त दाखवणार पण नाही. जे बघायसारखं आहे ते दाखवतो. तिकडं एक कपल बसलेला आहे. इकडे कपल्स पण येतात बसायला. तर मी रिटर्न चाललेलो आहे. बघा, बाकी बघण्यासारखं आहे. बघा बघा तुम्ही. तर मी चाललो, खालती जात आहे. मी एक फोटो पण शूट करत आहे आता. बघा, चपली तुम्ही आले तर इकडेच काढून ठेवा. मी आता एक फोटो बिटो काढतो, तुम्हाला नंतर भेटतो.